ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा गश्मीर महाजनीला सोशल मीडियावर लोकांकडून बरंच काही बोललं जात आहे. वडिलांना या वयात एकटं सोडणं कितपत योग्य आहे असा प्रश्न तर गश्मीर यांना कित्येक वेळा केला जात आहे. तर लोकांकडून बोलल्या जाणाऱ्या या सर्व गोष्टींवर अभिनेता गश्मीर महाजनींनी इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड करत लिहिलं होतं की, ते माझे वडील आणि माझ्या आईचे पती होते. तुमच्या सर्वांपेक्षा त्यांना आम्ही चांगले ओळखतो. तर याचा अर्थ असा होता की त्यांच्या घरातील गोष्टी त्यांना माहिती, म्हणून ते एकत्र राहत नव्हते आणि त्यांच्यात काय झालंय हे त्यांच्याशिवाय बाहेर कोणालाच माहिती नाही. त्याचबरोबर त्या स्टोरीमध्ये असंही म्हणाले की वेळ आल्यावर मी आमच्यात काय झालं होतं यावर बोलेन. सध्या असं सांगितलं जात आहे की ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी हे मागील 7 ते 8 महिन्यांपासून तळेगाव दाभाडे येथे भाड्याच्या घरात एकटे राहत होते. तर मग या बापलेकात मागील 7-8 महिन्याआधीच काही झालं होतं का? त्यामुळे ते एकत्र राहत नव्हते. तसं तर अभिनेता गश्मीर महाजनींनी आणि त्यांच्या जवळच्या लोकांशिवाय सांगणे हे अवघड आहे. पण जर आपण अभिनेता गश्मीर महाजनी यांचं सोशल मीडिया अकाउंट बघितलं तर त्यात मागील 2-3 वर्षांपासून त्यांच्या वडिलांसोबतचा एकही फोटो नाही किंवा ते त्यांच्या सोशल मीडियावर वडिलांबद्दल काही बोलले पण नाहीत. पण आपण जर थोडे मागे गेलो तर आपल्याला 2018 मधील गश्मीर यांचा एक व्हिडिओ दिसतो, ज्यात गश्मीर हे बाप्पांची आरती करताना दिसत आहेत. त्याचबरोबर तिथे रवींद्र महाजनी हे सुद्धा दिसत आहेत आणि व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे असं वाटतं की 2018 साली तरी यांच्यामध्ये सर्व काही ठीक चालू असावं. म्हणजे 2018-19 पर्यंत गश्मीर आणि त्यांचे वडील रवींद्र महाजनी एकत्र राहत होते. आणि आपण थोडे थोडे पुढे आलो तर आपल्याला गश्मीर महाजनी यांचा 2020 मधील गुढीपाडव्याचा त्यांचा एक फोटो दिसतो. त्यात गश्मीर स्वतः, त्यांचा मुलगा, पत्नी गौरी आणि आई माधवी महाजनी ह्या दिसत आहेत. आणि पण यात रवींद्र महाजनी हे कुठंच दिसत नाहीत किंवा 2019 नंतर कुठे त्यांचा एकत्र फोटोही दिसत नाही. त्यानंतर 2022च्या महिला दिनानिमित्त त्यांनी त्यांच्या आई आणि बहिणीसोबत एक फोटो शेअर केला होता, ज्यात त्यांनी साफ साफ लिहिलं होतं की कागदपत्रावर जरी वेगळं नाव असलं तरी हृदयात मात्र गश्मीर माधवी महाजन हेच राहील. यावरून कळतं की नक्की 2022च्या आधीपासून अभिनेते रवींद्र महाजनी हे त्यांच्या कुटुंबापासून वेगळे राहत असावेत. सध्या सोशल मीडियावर अनेकजण गश्मीर महाजनी यांच्या विरोधात बोलत आहेत, तर काही जणांचं असं मत आहे की तो त्यांच्या घरचा विषय होता आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काय घडले हे आपल्याला माहीत नसूनही आपण गश्मीर यांनाच दोष देतोय.